अ, बहुचर्चित नितेश राणेची लवकरच रॅली जो अचलपूरचा नाका आहे त्या ठिकाणी चालू होत आहे. तशा पद्धतीनं पोलीस प्रशासन सध्या तुम्ही पाहत असाल तर साऱ्या पोलीस ज्या गाड्या आहेत त्या सध्या गाड्या मार्गस्थ झाल्या आहेत. हजारोच्या संख्येनं पोलीस प्रशासन बाहेरचा आला. आजपर्यंतही paratwada शहराने एवढा मोठा काहीच लवाजमा पाहिला नाही. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर पोलीस प्रशासन सर्व शस्त्रसज्ज अवस्थेत आहे. पाठीमागून मोठ्या प्रमाणात सध्या गाड्या येऊन राहिल्या. हजारो या संख्येनं पोलीस कर्मचारी. याशिवाय तुम्ही जर पाहत असाल तर सर्व जे प्रशासकीय यंत्रणा कामी लागली आहे, अ, शस्त्रसज्ज अवस्थेत पोलीस बंदोबस्त एकूण लागलेला असून तुम्ही या ठिकाणचं दृश्य पाहत असाल तर तिकडचा जो paratwada Amravati या दिशेने म्हणजे स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग जो आहे तो महामार्ग सध्या चांदूर बाजार नाक्यावर स्टॉप केला आहे. अ, याशिवाय आज जर विचार केला तर जिल्ह्याच्या बाहेर जवळपास पाच जिल्ह्याचे पोलीस यंत्रणा या ठिकाणी आली असून नितेश राणेचं या ठिकाणी नुकतंच आगमन झालं आहे आणि तशा प्रकारची सर्व व्यवस्था पोलीस प्रशासनाची धावपळ तुमच्या लक्षात येऊन राहिली. रॅली अजून पाठीमागं असून तुम्ही जर सध्या अनिल भाऊ पिंपळेचं हॉटेल अनिलिना या ठिकाणी सकून जर आले तुम्ही भल्ला मस्त नाश्ता भेटते या ठिकाणी जर पाहत असाल तर हजारोच्या संख्येनं लोक आहेत ना हे एकत्र आहेत आणि रॅली पाहण्यासाठी आले. एवढी अपेक्षा अपेक्षेच्या पलीकडेही सध्या या ठिकाणी जर पाहिलं तर जे हिंदू प्रेमी लोक आहेत ना एकत्र आल्याच्यानं आजच्या रॅलीला एक अलगच उत्साह आहे. तुम्ही जर सध्या या ठिकाणी पाहत असाल तर, अ, जे हिंदू प्रेमी आहेत हे सर्व हिंदू प्रेमी एकत्र आले आहेत. मोठा मोठा एक वेगळाच उत्साह आजच्या या रॅलीत आहे. तुम्ही जर इकडे समोर येत असाल तर मी तुम्हाला सध्या दुरून एक दृश्य दाखवतो. हे चांदूर बाजार नाक्यापासून तर जे हा जो स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग आहे या महामार्गाचं म्हणजे चांदूर बाजार नाक्यापासून तर अचलपूरचा जो नाका आहे तिथपर्यंत पाठीमागं जर तुम्ही पाहत असाल तर कमीत कमी एक, एक किलोमीटर अजून रॅली आहे. पण तत्पूर्वी या ठिकाणी जे हिंदू लोक आहेत ना, हिंदू प्रेमी लोक एकत्र आले असल्याच्यानं या ठिकाणचा हा जो उत्साह हा वेगळा आहे. पोलीस प्रशासनही त्या पद्धतीनं या ठिकाणचं या ठिकाणी जे आहे व्यवस्था ठेवून आहे. मोठ्या प्रमाणात दुचाकी धारक या ठिकाणी आले आहेत आणि लवकरच या ठिकाणी जे आहे ना रॅलीले म्हणजे सुरुवात तर झाली आहे पण रॅली लवकरच आपल्याजवळ येणार आहे. बहुचर्चित नितेश राणेची अखेर रॅली सध्या चालू झाली आहे. तर या ठिकाणी सध्या जो डीजे आहे हा डीजे पुढे आहे आणि तिकडे जर पाठीमागे तुम्ही पाहत असाल तर नितेश राणे सध्या त्या सजवलेल्या गाडीत बसून सर्वजण एकत्र आले असून संपूर्ण परिस्थिती या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सर्व जे रॅली आहे हे रॅली एकत्र आली आहे आणि या रॅलीच्या माध्यमातून हे सर्व हिंदू धर्मप्रेमी आहेत हे एकत्र आले आहेत. आणि हे जे रॅली आहे आता हे रॅली किती मोठी आहे तुम्ही या ठिकाणून पाहणार आहे. सध्या मी चांदूर बाजार नाक्यावर आहोत.
तर या ठिकाणी हे जर तुम्ही पाहत असाल तर सध्या हजारोच्या संख्येत रॅली रॅलीला सुरुवात झाली असून आजपर्यंत ही achalpur paratwada शहराने एवढी मोठी रॅली पाहिली नाही आहे. मोठ्या अवस्थेत या ठिकाणी हे जे रॅली आहे सध्या या रॅलीला सुरुवात झाली आहे. आणि एक या रॅलीचा एक महत्वाचा विषय जर पाहिला तर जे टू व्हीलर धारक आहेत हे सर्व टू व्हीलर वाले एकत्र येऊन या ठिकाणी रॅलीत मोठ्या उत्साहात हे झाले आहेत. तुम्ही हे सर्व दृश्य या ठिकाणचं पाठीमागचं पाहू शकता की हे रॅली किती मोठी आहे आणि टू व्हीलर आहे, एका सेकंदात किती टू व्हीलर जातील सांगता येत नाही. एका सेकंदात समोर कितीतरी हे जातात. आणि अजूनही या रॅलीत जे सहभागी लोक आहेत हे लोक मोठ्या संख्येत या अचलपुरात सध्या प्रवेश करत आहेत. हे रॅली सध्या या ठिकाणून एकत्र जात आहे. पा तुम्ही सध्या हे गोष्ट सध्या या ठिकाणून पाहू शकता. आजपर्यंत ही paratwada शहरानं एवढी मोठी रॅली पाहिली नाही. ते रॅली जे ज्वलंत हिंदुत्व प्रेमी लोक आहेत आजच्या या रॅलीत सध्या एकत्र झाली आहे. रॅली किती मोठी आहे हे रॅली तुम्ही सध्या या ठिकाणून पाहत आहे.
चलो ना हो, क्या साइड में खड़े हो?
सध्या तुम्ही पाहत असाल की आता लोक किती मोठी रॅली गेली, अजूनही पाठीमागे जे रॅली आहे ते रॅली अजूनही चालूच आहे. हजारोच्या संख्येत सध्या या ठिकाणी या रॅलीत या रॅलीत सध्या जे हिंदू प्रेमी लोक आहेत हे एकत्र झाले आहेत. आजपर्यंतही एवढी मोठी रॅली या achalpur paratwada शहरानं पाहिली नाही आहे. या रॅलीतलं हे रिअल दृश्य म्हणजे हे रिअल दृश्य सध्या तुम्ही तुमच्या टीव्ही फ्रेमवर सध्या पाहून राहिले आहे. आणि अजूनही किती समोर गेली आहे रॅली, अजूनही रॅली किती मोठी पाठीमागं आहे या ठिकाणचे तुम्ही दृश्य पाहून राहिले. achalpur paratwada शहरातली न भूतो न भविष्य रॅली सध्या निघाली आहे आणि समोर किती गेली असेल, एक किलोमीटरच्या पलीकडे रॅली गेली आहे आणि अजूनही पाठीमागं कमीत कमी एक किलोमीटर रॅली पाठीमागं अजून तुम्हाला तशी दिसणार आहे. हॅलो, पटकन बोला, पटकन बोला. नाही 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 उद्या बंद नाही.
गेल्या कितीतरी मिनिटापासून या ठिकाणून जे दुचाकी स्वार आहेत हातात भगवा ध्वज घेऊन आणि जय श्रीरामचे नारे देत सध्या या रॅलीत अजूनही एकाग्र झाले आहेत. अजूनही पाठीमागं रॅली मोठ्या प्रमाणात आहे. सोबतच पोलिसाचा दांडगा बंदोबस्त आहे. या ठिकाणी रोडच्या आजूबाजूला पाहत असाल तर सर्व ठिकाणी जे आमचे प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी आहेत, त्याशिवाय पोलीस प्रशासनाचे जे कर्मचारी आहेत या रोडच्या सर्व बाजूला थांबले आहेत. तुम्ही या ठिकाणी हे सर्व पाहू शकता. आणि हे किती मोठी रॅली, म्हणजे एवढी मोठी रॅली कोणच ते पाहिली. हे एवढं मोठं रॅलीचं दृश्य तुम्ही सध्या तुमच्या तुम्ही गावरान सध्या पाहून राहिल्या. या ठिकाणचे दृश्य पहा आणि रॅली अजूनही पहा किती दूर आहे. तर तुम्ही पाहिलं असेल की किती मोठी रॅली आता म्हणजे आज लोक किती दूर गेली काय माहित, पण मी सध्या स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग जो आहे त्या चांदूर बाजार नाक्यावर थांबलो आहे आणि हे रॅली अजूनही पुढे गेली आहे, पण पाठीमागं अजूनही जी रॅली आहे हे रॅली कार्यान्वितच आहे, पण आता थोडंसं पुढे जायचं आहे म्हणून gavran ninety Chandur बाजार नाक्यावर ब्रेकिंग येत आहे की नितेश राणे याची बहुचर्चित अखेर रॅली रॅली सुरुवात झाली आहे.